मधुमेह झाल्याने घाबरण्याऐवजी किंवा संभ्रम पाळण्याऐवजी जर त्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन घेतले, जर जीवनशैलींमध्ये जर आपण बदल केला तर त्यातूनही एक छान प्रकारे आपण आपलं जीवन व्यतीत करू शकतो. आणि याचंच उत्तम उदाहरण म्हणजे माधवबाग आहे. माधवबागमध्ये पन्नास हजारहून जास्त असे रुग्ण आहेत किंवा समस्याग्रस्त माणसं आहेत ज्यांना आपण या समस्येतून बाहेर काढलेलं आहे. आणि अशाच एका त्या व्याधीतून किंवा त्या समस्येतून बाहेर पडलेले जे आपल्याकडे आज गेस्ट आलेले आहेत किंवा गेस्ट म्हणण्यापेक्षा आपल्या परिवारातील ते एक व्यक्ती आहे ज्यांना या समस्येतून बाहेर काढण्यासाठी माधवबागने प्रयत्न केलेले आहेत, अशा एका बाटले काका म्हणून आहेत, दत्ताराम बाटले आहेत. तर आज त्यांच्या सोबत आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
नमस्कार. माझे नाव दत्ताराम बाब्या बाटले, रा राहणार खेरशेत, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
कुठल्या गावात राहता? खेडशेतमध्ये. तर काका, तुम्हाला शुगर किती वर्ष आहे?
हो. मला जवळजवळ शुगर वीस वर्षापूर्वीपासून आहे.
वीस वर्षापासून.
हो.
आणि जेव्हा तुम्हाला कळालं की बाबा मला शुगर आहे, तर मग त्यावेळेला तुमची रिॲक्शन किंवा तुमची मानसिकता काय होती?
मानसिकता म्हणजे माझे ते डॉक्टर सुनील दत्ते म्हणून ते त्यांचं ट्रीटमेंट चालू होती. त्याच्यानंतर काही दिवस म्हणजे दीड वर्षापूर्वी मला असा जास्त त्रास व्हायला लागला, पण दम वगैरे भरायला लागला. आणि तर मी एन्जिओग्राफी वगैरे केली तर हार्टचा त्रास दाखवला. त्याच्यानंतर मी दीड वर्षापूर्वी इथे ट्रीटमेंट चालू केली माधवबागमध्ये.
माधवबागच्या बद्दल तुम्हाला कोणी माहिती सांगितली किंवा कोणाच्या मार्फत आलाय तुम्ही?
माझे मित्र आहेत ते नाचणकर आणि घडसी म्हणून, त्यांनी मला दोन तीन वर्षापूर्वी सांगितलं होतं असं असं आहे. तत्पूर्वी मी इकडे हो हां.
मित्रांच्या माध्यमातून तुम्ही इथपर्यंत आलात. माधवबागमध्ये आल्यानंतर जेव्हा पहिल्या वेळेस तुम्ही आलात तर तेव्हा तुम्हाला त्या ट्रीटमेंट बद्दल कुठली शंका होती किंवा ते खात्री वाटली का तुम्हाला की बाबा आपण इथे परिपूर्ण आपल्याला इथे ट्रीटमेंट मिळू शकते?
हं. मी अजूनपर्यंत कुठेही ट्रीटमेंट घेत चाललो तो पूर्ण त्यांच्यावर विश्वास, म्हणजे पूर्ण आपला आत्मविश्वास पाहिजे की इथे मी ट्रीटमेंट घेतली की आपल्याला बरं वाटणारच, असे खात्रीपूर्वक आत्मविश्वास पाहिजे. आणि ते मी आजपर्यंत जपत आहे. त्याच्यामुळे मला कुठल्याही ट्रीटमेंट कुठेही गेलो तरी मला फरक पडतोच.
इथे तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारच्या ट्रीटमेंट दिल्या गेल्या?
इथे पंचकर्म, परत डाएट वर करायला सांगितले.
हा, डाएट सांगितलं.
हां
मग डाएट प्लॅन जो बॉक्स तुम्हाला दिला गेला त्या डाएट बॉक्समध्ये तुम्हाला काय काय होतं?
हां.
डाएट बॉक्समध्ये डाळ होती, परत वेगवेगळ्या प्रकारचं ते पीठ वगैरे होते आटा.
हा, पिठं वगैरे होते.
हां, परत
पण मग ते पदार्थ खाताना अ, तुम्हाला कोणतं म्हणजे अडचणी आल्या का सुरुवातीला आणि नंतर मग त्याची सवय झाली, असं होतं की पूर्वीपासूनच थोडं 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 करता करता मग तुम्हाला त्याची सवय लागली?
हां. हो, थोडं थोडं करून ती सवय लागली.
सुरुवातीला अडचणीचं वाटलं.
सुरुवातीला वाटलं थोडं आणि भूक पण लागायची मध्ये मध्ये, हे खाव ते खाव काय खाव काय व्हायचं.
हा हा. <laughs> असं व्हायचं.
हा हा हा.
बरोबर आहे, साहजिक आहे. या ट्रीटमेंटच्या दरम्यान अजून काही तुम्हाला अडचणी आल्या का?
अडचणी भरपूर आल्या. शुगरमध्ये वाढायची, कधी कमी व्हायची, कधी बीपी वाढायचा.
हा. अच्छा.
मग मध्ये मध्ये मी फोन करायचा या लोकांना, ते सांगायचं मला असं करा, डॉक्टरच्याकडे जा किंवा इकडे या.
हा. हा.
हां, तसं तसं केले मी.
तुम्हाला हॉस्पिटलमधून फोन वगैरे जायचे सतत चौकशीसाठी किंवा तुमच्या तब्येतीच्या चौकशीसाठी किंवा तुम्ही मेडिसिन योग्य वेळेत घेताय की नाही, डाएट योग्य करताय की नाही, यासाठी माधवबागमधून तुम्हाला सतत फोन जायचे.
हो. हम्म. हो. हो.
मग काका, ही जेव्हा ट्रीटमेंट तुमची पूर्ण झाली आणि जेव्हा तुम्हाला डॉक्टर बोलले की आता तुम्ही मेडिसिन फ्री आहात किंवा मधुमेहातून मुक्त झालाय, तर अशा वेळेला तुमची रिॲक्शन काय, म्हणजे तुम्हाला काय फील झालं त्यावेळेस?
हां. त्यावेळेस म्हणजे काय, अं, पूर्ण मी एक बरा झालो असं मला वाटायचं आणि अजूनपर्यंत मी बराच आहे.
हं, हं.
आता आता मला काय कुठलंही टेक समज.
अच्छा, एक खूप समाधानकारक आनंद म्हणतो आपण, त्या पद्धतीचा आनंद तुम्हाला जाणवला त्यावेळेस.
हा. आणि आणि जो इथला माधवबागचा स्टाफ आहे तो पूर्ण अगदी म्हणजे हे व्यवस्था किंवा त्यांचे ट्रीटमेंट अगदी व्यवस्थित आहे त्यांची.
हा. अच्छा. त्यांचे संभाषण कौशल्य किंवा त्यांचे ट्रीटमेंट देतानाचे किंवा तुमच्यासोबतचे जे काही त्यांनी एक काय म्हणतात नाते संबंध आपण जपले जातात, त्या पद्धतीने तुम्हाला त्यांनी घरच्याप्रमाणे ट्रीटमेंट दिली आणि त्याप्रमाणेच तुम्हाला इथे समाधानकारक ट्रीटमेंट मिळाली.
मग हो. हम्म. हम्म, हम्म. हो. हम्म. हो.
आता तुम्ही एवढ्या मोठ्या समस्येतून जेव्हा बाहेर पडलाय तर समाजामध्ये अशा बऱ्याचशे व्यक्ती असतात आपल्या आजूबाजूला, आपल्या परिवारामध्ये किंवा नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये, तर अशा व्यक्तींना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
हो. मी सांगतो ना, अजून एक दोन पेशंट इथून येऊन गेले पण अजून काल पण आमचे वीण म्हणून आहे, ते माझ्या सुनेची आई, तिला पण त्रास होतोय, ती मुंबईला आहे.
हा.
अं, तिला माझी सून म्हटली की पप्पांची जे ट्रीटमेंट आहे तिथेच करायचं आहे आईची पण, त्यांना पण मी सांगितलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही रेफरन्स देताय माधवबागचा, कारण की तुम्हाला ही हंड्रेड पर्सेंट ही शुअरिटी आहे की माधवबाग म्हणजे आपल्याला परिपूर्ण कुठे ना कुठे निदान मिळू शकतं यासाठी.
हो. हो. हम्म.
आता मगाशीच तुम्ही सांगितलं की आपला स्टाफ वगैरे, पण जेव्हा तुम्ही डॉक्टरांजवळ बोलायचा किंवा इथल्या सर्व्हिस बद्दल, तर त्याच्या संबंधी काय तुम्ही सांगू शकता?
नाही, सर्व्हिस वगैरे चांगले आहेत, ते व्यवस्थित आहे.
सर्व्हिस व्यवस्थित आहे.
आणि सर किंवा मॅडम जे जे काही सांगायचे तसे तसे मी फॉलो करायचं सगळं.
त्यातून तुम्ही आणखीन अ, ते, अ, हे घेऊन उत्स्फूर्त होऊन किंवा कुठेतरी तुम्हाला त्यातनं प्रेरणा मिळाली आणि म्हणून तुम्ही या ह्याच्यातून मुक्त झाला जसं तुम्हाला वाटतंय का?
हो.
नक्कीच. मग अ, माधवबाग हे अ, मधुमेहींसाठी योग्य ठिकाण आहे असं तुम्ही बोलू शकता.
हो हो शंभर टक्के.
नक्कीच.
हो.
अ, काकांच्या सोबत अ, चर्चा केल्यानंतर आपल्याला हे एकच जाणवतं की मधुमेह अ, ही एक आजार नसून एक समस्या आहे आणि त्या समस्येचं जर योग्य निदान तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच त्याच्यात डाएट आलं, पंचकर्म आलं, अशा विविध अ, ज्या काही प्रक्रिया आहेत ज्या आपल्याला शक्यतो आपल्या जीवनशैलीमुळे करता येत नाही, पण ते इथे येऊन तुम्हाला व्यवस्थितरित्या मार्गदर्शनपूर्वक केल्या जातात आणि ते तुमच्याकडून करून घेतलं जातं.
हम्म.
त्याच्यामुळे सातत्य राहिल्याने त्याच्यामध्ये आपल्या आजारांमध्ये किंवा आपल्या समस्यांमध्ये आपल्याला खूप फरक जाणवतो. तर नक्कीच अ, मी काकांतर्फे आणि माझ्यातर्फे आणि आपल्या बऱ्याचशा जे मधुमेही आहेत किंवा बऱ्याचशा समस्याग्रस्त जी लोक आहेत तर त्यांच्याकडून मी माधवबागना अ, धन्यवाद म्हणेन की तुम्ही आम्हाला ही सर्व्हिस प्रोव्हाइड करताय.
हां.
Thank you very much काका, धन्यवाद तुम्ही अ, तुमचा मोलाचा वेळ आम्हाला दिलात आणि अर्थातच तुम्ही तुमच्यासारख्या बऱ्याच जणांना यातून मुक्त करण्यासाठी माधवबाग सुचवा.
Thank thank you.
Thank you.